तर सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. तर प्रधानाचा पहिला मोठा निर्णय, तर दोन हजार रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. तर पी एम किसानचा सतराव्या हप्त्याबद्दल ही आनंदाची बातमी आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर यामध्ये जे काही प्रधानाचा पहिला निर्णय शेतकऱ्यांसाठी आता मिळणार आहे, जे काही इथे निधी उपलब्ध झालेला आहे, तर ज्यांचे जे काही सतरावा हप्ता याच महिन्यामध्ये व परवा दिवशी जे याचा जो काही हप्ता आहे ते इथं मिळणार आहे. तर जर तुम्हाला पी एम किसानचा हप्ता मिळत नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, त्यावरती लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. जर तुमच्या लँड सीडिंगचा प्रॉब्लेम असेल किंवा तुमचे हप्ते बंद पडलेले असेल तर तुम्ही आता तुमची जी काही नोंदणी करून पुन्हा हप्ते सुरू करू शकता. तर जे काही सतराव्या हप्त्यासाठी आता जे काही मंजुरी इथं मिळालेलीच आहे, तर तुमच्या बँक खात्यात आधार लिंक बँक खात्यामध्ये याची जी काही रक्कम आहे ते आता जमा होणार आहे. तर जे काही मोदीचे शेतकऱ्यांना याचे जे काही उत्पन्न आहे त्याचप्रमाणे खरीप आणि रब्बी पीक विमा तुम्ही इथं बघू शकता, त्याचा उल्लेखसुद्धा करण्यात आलेला आहे. त्याचा जो काही पीक विमा आहे ते लवकरच तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. तर त्याबद्दलसुद्धा सर्व अपडेट्स तुम्हाला आपल्या चॅनल बघायला मिळेल. त्यामध्ये निधी जे उपलब्ध झालेला आहे आता तर नऊ पॉईंट तीन कोटी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अंदाजे जे काही वीस हजार कोटी रुपये जे काही तर ट्रान्सफर केल्या जाणार आहे. तर जर तुमच्या बँक पासबुकला आधार लिंक नसेल तर लवकरात लवकर करून घे लिंक करून घ्या, जेणेकरून तुम्हाला पी एम किसान त्याचप्रमाणे नमोचे सुद्धा हप्ते तुमचे त्याच बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. जर तुमची तुम्हाला पी एम किसान व नमोचे हप्ते मिळत नसेल तर त्याची नवीन नोंदणी कशाप्रकारे करायची आहे, जर तुमच्या त्यामध्ये जर तुम्हाला पहिले हप्ते मिळत असे आलेले असेल व त्यामध्ये जर काही त्रुटी असेल तर ते त्रुटी तुम्ही कशाप्रकारे दूर करू शकता, तर यावरती सविस्तर व्हिडिओज आणि सर्व नवीन अपडेट्स तुम्हाला आपल्या O M T information tech YouTube चॅनलला बघायला मिळेल. तर आपल्या O M T information tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.